वेट गेन झालं म्हणून काहीतरी करावं म्हटलं तर मी मेथीदाणे एक चमचाभर रात्री भिजत टाकले पाण्यामध्ये आणि ते ग्लासभर पाणी सकाळी उठून प्यायले. हे इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये आणतं आणि बेस्ट फॅट कटर म्हणून याला ओळखलं जातं. त्यानंतर घरात बराचसा पसारा पडलेला होता. रेग्युलरची सगळी कामं मी बाजूला ठेवून आधी डीप क्लिनिंग केली. पहिल्यांदा तर सगळा पसारा आवरून घेतला. या चेअरवर तर नेहमीच पसारा असतो आमच्या, कोणताही कपडा आला की तिकडे फेकला जातो. म्हटलं आज ही चेअरही आवरून काढावी. तशी मी दर दोन दिवसाला ती आवरते, पण जैसे ते होतंच. आणि अंथरुणं वगैरे पडलेले होते ते पण आवरले. ही कामं फार छोटी वाटतात, पण ती केल्यावर ना एवढं समाधान वाटतं आणि एवढं घर मोकळं मोकळं वाटतं ना. घरात लहान बाळ असेल तर पसारा हा होतोच आणि पसारा नाही म्हणता येणार खरं तर त्याला, तीच तर खरी मजा आहे आयुष्यात. तर मग म्हटलं चला आवरून घेऊया. बेड वगैरे क्लीन केला, मस्त झट झटकफटक केली, बेडशीट छान आवरलं आणि मस्त डीप क्लिनिंग केली. म्हणजे सगळे जिने वगैरे, गॅलरी वगैरे, खिडक्या वगैरे सगळं स्वच्छ पुसून काढलं, घरं झाडली, नंतर फरशा पुसल्या. ती झोपली कीच मला हे सगळे कामं आवरायला होतात आणि ती उठल्यावर मला काहीच करू देत नाही. ती उठल्यावर तिची सगळी खेळणी बाहेर पडतात, परत ती झोपली की परत आवरावं लागतं. म्हणजे आहे हा पसाराच म्हणू शकतो आपण, किंवा पसारा म्हणणारही नाही मी याला. तर अशा प्रकारे मी आज माझं सगळं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा माझा डेली व्लॉगमधलाच एक प्रकार असणार. खरं तर मला शॉर्ट व्हिडिओ बनवायची सवय आहे, तर ह्या मोठ्या व्हिडिओमध्ये काय बोलावं हे मला समजत नाही आहे, पण ठीक आहे, मी ट्राय करते. तर अशी छान पद्धतशीर सगळी कान्याकोपऱ्यातून मी सगळ्या फरशा झाडून घेतल्या आणि पाच मिनटं बोलायचं म्हटल्यावर खरंच खूप मोठं टास्क आहे. जेव्हा आपण कॅमेरा घेऊन बोलतो तेव्हा काहीतरी बोलत असतो किंवा काहीतरी सांगत असतो, पण व्हॉईस ओव्हर देताना समजतच नाही की काय काय बोलावं बाबा आता. तर तेच तेच सांगते मी, कारण नवीन दाखवतच नाही मी, केव्हाचीच फरशा झाडते पुसते. <laughs> अशा प्रकारे मी जिने पण झाडून घेतले छान. मी हळू बोलते कारण बाळ झोपलं आहे आणि मला खरं तर व्लॉग करायचाच असतो, पण समजतच नाही. घरात मी कोणाला कळवलं नाही की मी काय करते, तर मला फार हळू बोलावं लागतं. किंवा म्हणजे नवऱ्याला माहिती आहे, सासूबाईंना माहिती आहे, पण सासऱ्यांना माहिती नाही की मी काय करते. तर डेली व्लॉग करायचं म्हटल्यावर मोबाईल घेऊन तुम्हाला मोठ्याने बोलावं लागतं.
आणि ते मी करू शकत नाही. व्हॉईस ओव्हर कसं मी एका रूममध्ये जाऊन व्हॉईस ओव्हर देते, पण हे करू शकत नाही. त्यांना सांगितल्यावर असं प्रॉब्लेम तर काही होणार नाही, पण सध्या माझी नवीन फेज आहे तर मला ती सांगण्याची असं वाटत नाही. असं वाटतं काहीतरी केल्याशिवाय त्यांना काय सांगायचं, की थोडी ग्रोथ झाली तर आपोआपच त्यांना सांगेल मी. तर इथे किचन वाटावर पण बराचसा पसारा पडलेला होता. मी हळूहळू हळू तो आवरला. मध्ये मध्ये भांडी पडत होती माझी खाली आणि स्वच्छ असं किचन वटा आवरून घेतला. त्यानंतर भांडी घासली. आंघोळीच्या आधीच मी ही सगळी कामं केली, कारण आंघोळीनंतर मला लगेचच स्वयंपाकाला लागायला लागतं. आमच्या घरी कंपल्सरी रूल आहे, तुम्ही आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक करू शकत नाही. इवन तुम्ही किचनमध्ये पण नाही येऊ शकत. पण आता ते थोडं फ्री झालं आहे की तुम्ही किचनमध्ये येऊ शकता. आणि मला असं वाटतं ही सवय खूप चांगली आहे. तर आणि ती सवय आपल्याला पण लागते. इवन मी रूमवर जरी असेल तरी मी बिना आंघोळीचा स्वयंपाक किंवा टिफिन यांना द्यायची नाही. खरं तर मी पण ऑफिसला जायचे तर ऑब्व्हियसली माझी आंघोळ होऊन जायची. तर आता बाळ असल्यामुळे थोडं इकडे तिकडे होतं, पण स्वयंपाक होत नाही विदाऊट आंघोळ. आधी आंघोळ करावीच लागते. तर स्वच्छ अशी भांडी घासून घेतली, बेसिन घासलं आणि मस्त पाणी तापवायला ठेवलं माझं माझं आणि आंघोळ करून घेतली. तर नंतर स्वयंपाक वगैरे करायचा होताच. त्यानंतर बाळाचा खाऊ बनवला आणि अशा प्रकारे माझं मॉर्निंग रुटीन होतं, जे की मी तुमच्यासोबत शेअर केलं, व्हॉईस ओव्हर दिला याला. तर खरंच समजत नव्हतं की काय बोलायला पाहिजे खरं तर. तर मी नवीन आहे तर प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. चला भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, सगळ्यांची काळजी घ्या. आणि खरं तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. चला भेटूया परत, तो.